डब्ल्यू डब्ल्यू बी ही अशी संस्था आहे, या संस्थेचं नावच आहे Friends of Women World Banking. म्हणजे या संस्थेला नावच महिलांच्या नावाने दिलेले आहे. इथं तुम्ही समजा महिला काही पण करू शकता, इथं लिमिट नाही. म्हणजे पहिले तर मला रिस्ट्रिक्शन होती की या गोष्टी मी बोलायला नाही पाहिजे, कारण मी तेव्हा एकटा होतो, कारण की सगळ्या गोष्टी मी एकट्यानं करायच्या म्हणजे ते शक्य नव्हत्या, कारण की लोड एवढा भरपूर आहे, कारण की सगळ्या गोष्टीला फेस करणं म्हणजे शक्य नव्हतं. त्यासोबत ही संस्था म्हणजे आमच्या संस्थेअंतर्गत हे सगळे काम करत असतात. महिला जे करू शकतात ते आम्ही त्यांना करू शकतो. महिला काही पण सांगा त्यांनी आम्हाला हे करायचंय, आम्ही ते त्यांना करू शकतो. पण हे करत असताना तुम्हाला चाफा एमपीओ FPO अंतर्गत या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे जे आपण चाफा, आता तुमच्यामध्ये काही शेअर सभासद असतील किंवा काही नसतील तर त्यांना चाफा FPO ला शेअर सभासद म्हणजे त्यांचे शेअर सभासद बनावं लागेल. त्याच्यानंतर ते ह्या गोष्टी ट्रेनिंग घेऊ शकतात, करू शकतात. समजा त्यांना आम्ही बिझनेस साठी सहकार्य करू. आता बिझनेस तर सगळ्यात महत्वाचं काय असतं माहितीये का? बनवायला तर कोणी बनवतो, तुम्ही सांगा मी काय पण बनवतो, पण विकायचं कसं? समजा विकणं सगळ्यात मोठं असतं की ते विकल्या जात नसेल तर एक डब्ल्यू ही संस्था अशी की तुम्ही स्वतःचा प्रोडक्ट जर बनवला तर आम्ही तुम्हाला मार्केट देत असतो, आम्ही तुम्हाला मार्केटची लाईन लावून देत असतो, तुम्ही तुमचा प्रोडक्ट विकू शकता समजा. म्हणजे का दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये एक तुम्हाला बिझनेस साठी एक गोष्ट सांगायची आणि आणि सगळ्यांना माहिती आहे गावरान अंडी सगळ्यांना माहिती आहे, बॉयलर अंडी कोणी पण अंडी माहिती आहे. पण आपल्याकडे सगळ्यात जास्त कोणती अंडी होती? म्हणजे सगळ्यात जास्त कोणती अंडी दिसते आपल्याला? हॅपीला गेली पांढरी बॉयलर अंडी दिसते. गावरान अंडी कोणी बघितली कुठं आतापर्यंत? तर त्याच्यामुळे आपल्याला काय म्हणजे हे मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही याच्यामध्ये काम करू शकता किंवा तुम्ही संस्था तुम्हाला त्याच्यासाठी अर्थसहाय्य पण करणार आहे. म्हणजे डेमो म्हणून तुम्हाला नाही का कोंबड्या देणार आहे समजा एक दहा महिना आपल्याला लागणार आहे.
ठीक आहे.
तर गावरान मोठ्या त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता गावरानला तर मार्केटमध्ये डायरेक्ट पंधरा ते सोळा वीस रुपये रेट आहे आणि बॉयलरला किती आहे? सहा सहा कमी जास्त. तर तुम्हाला वाटत नाही का हे याच्यावर काम होऊ शकतं? संभाजीनगरमध्ये तुम्ही आतापर्यंत समजा सगळ्या कंपन्या बघितलेल्या, इथं हे बनतं तिथं ते बनतं, पण देशी अंड्याचं काही नाव ऐकलं नाही का आतापर्यंत? तर तुम्हाला वाटत नाही याच्यामध्ये आपण आपलं मोठं नाव करू शकतो का?
तेवढं करून घेतो त्या.
म्हणजे देशी मार्केटिंग तर आहे तुम्हाला देणारच आहे, तुम्हाला त्याची काळजी करायचं काम, पण तुम्हाला प्रोडक्ट करावं लागतं, तुम्हाला ते अंडी साफ आणि महत्वाचं म्हणजे त्याला जास्त काही खर्च पण नाही. त्याच्यामध्ये नाही का जसं बॉयलरला लसीकरण करावं लागतं, डोळ्यामध्ये नाकामध्ये टाकावं लागतं, तेवढं याला म्हणजे पोटाला नाही, त्याला टेम्परेचर मेंटेन करावं लागतं, ह्युमिडिटी मेंटेन करावं लागते. पांढऱ्या कोंबड्या बघा त्याचे बॉयलर आहे ना त्यांचं सांगते ती एवढं सेन्सिटिव्ह किती सांगू म्हणजे आपलं सॉरी कोंबडे की त्यांची काळजी लहान लेकरांसाठी घ्यावं लागते. म्हणजे जेव्हापासून आपण त्यांना ठेवतो ना तेव्हापासून लहान लेकरापासून आपण त्यांना शेवटपर्यंत लसी दोनच महिन्याचं असतं ते कोंबड्या, दोन महिन्यामध्ये आपल्याला त्यांना समोर जावं लागतं, लसीकरण करावं लागतं, त्यांची मानमोडी म्हणून त्यांना रोग असतो, जे मरून जातात, नुकसान होतं. तो व्यवसाय जर करायचा असेल आपल्याला लार्ज क्वांटिटीवर करावा लागतो, म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस तीस हजार कोंबड्यासोबत किंवा हजार अशा कोंबड्यासोबत केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉफिट असतो. आणि जे आपलं तुम्हाला गावाचं सांगितलं समजा देशी अंड्याचं हे एवढं भारी समजा तुम्हाला हे आम्ही आता बारामती आणि अं, पुण्याला या प्रोजेक्ट आता आम्ही सुरूच करणार आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये. तर मी सरांना रिक्वेस्ट केली की बाबा आमच्याकडच्या पण ज्या महिला आमच्याकडे पण या गोष्टी होतात त्या आम्ही त्यांच्यासोबत करू शकतो का? तुम्ही दादासाहेब तुम क्या क्या करोगे? यही एक प्रोजेक्ट मी सांभाळा द्या बाकी ते मतलब हे म्हणजे हे मी माझ्याकडून केलं तुम्हाला की तुम्ही हे गोष्ट करू शकता. देशी अंड्याचा तुम्ही सांभाळ करू शकता. ऑलरेडी तुमच्याकडे असेल भरपूर जणांकडे दोन पाच चार काय जे असते, याला काही जास्त कुटाणा नाही, डायरेक्ट आपलं सोडून द्यायचं ते उखाड्यावर इकडं तिकडं खाणं पिणं त्यांना काही त्यांचं हेच नाही, त्यांना तुम्ही पुढं सोडून द्या फक्त ते जागेवर समजा अंडे वगैरे देतील तुम्हाला. ते म्हणजे ते जर तुम्ही करत असतील तर ते तुम्ही जाता योजनेअंतर्गत तुम्ही तिथं नाव देऊ शकता. तुम्ही आम्ही तुम्हाला तिथं मार्केटिंग वगैरे कसं काय करायचं ते सगळं आम्ही तुम्हाला अवेलेबल करू. त्याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन बी चांगलं राहील, पैसे बी चांगले राहतात. मेन म्हणजे एक संधी आहे की तुम्हाला संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र आता विषय कसा असतो, ऐकायला लय भारी वाटतं ह्या गोष्टी. मेन म्हणजे सगळ्यात भारी ते वाटतं की हा लय भारी सर सर सांगताय, पण सुरुवात करायच्या अगोदर नाही का म्हणजे खूप सारा त्याच्यासाठी सुरुवात करण्यासाठी अडचणी येत असतात, तर ते तुम्हाला करावं लागेल. पण आपण म्हणत नाही का गरज कशाची, आता व्यवसाय तर सगळे करतात. आता जसं हे पनीर बनव म्हणजे खोवा बनवताय, भरपूर जण करताय, खोवा बनवताय, पनीर बनवताय, पण चाफा एफपीओचं एक खासियत काय म्हणजे त्यांचं वेगळं पण काय असतं, हे ओरिजिनल देताय, याच्यामध्ये भेसळ नाही, पावडर वगैरे काहीच मिसळणार नाही. ठीक आहे, हळूहळू त्यांना रेट भेटेल, पण कुठंतरी त्यांना आम्ही हायलाईट करणार असो समजा, त्यांना चांगला रेट भेटेल, सगळ्या गोष्टी त्यांना व्यवस्थित आम्ही त्या गोष्टी करूनच देणार आहे. पण दोघं विषय सांगताय की हा तिथं महिला घ्या अंड्याचं म्हणजे नाही ना, तुला काहीच नाही ना. तुम्ही बघा किराणा दुकानावर जा, तिथं तुम्हाला बॉयलर दिसणार आहे, देशी अंडे तुम्हाला कुठे दिसणार ते गावामध्ये होते एक दोन असे असतात की त्यांना आपल्या त्यांच्याकडे देशी अंडे भेटत असतात. तर त्याच्यामध्ये आपण काम करू शकतो, मोठ्या क्वांटिटीवर काम होऊ शकतं आणि मेन म्हणजे आपली ओळख होऊ शकते की संभाजीनगरमध्ये कोणीतरी देशी अंड्याचं चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन करत असतं. तर त्याच्यावर तुम्ही करू शकता. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं याची मागणी पण जास्त आहे. मेन म्हणजे देशी अंड्याचं तुम्हाला माहिती आहे की आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे ते. आपलं ब्लड प्रेशर असं, रोग असं, याच्यासाठी ते खूप मेंटेन करत असतं. आणि हे जे बॉयलर जे तुम्हाला म्हणतो त्याच्यामध्ये नाही का म्हणजे मॅनमेड झालेले म्हणजे माणसाला बनवलेले फायबरने पण ते अंडे बनव- बनवले जातात. जे आपण खातो ना सात आठ रुपयाचे अंडे, ते स्वतः हाताने पण पावडरचे बनवले जातात. आणि देशी अंडे असतात ना हे आपल्या शरीरासाठी पण चांगले असतात. आपण सेंद्रिय आणि रासायनिक शेती म्हणत नाही का, सेम त्या टाईप मध्ये बॉयलर म्हणजे रासायनिक शेती आणि गावरान म्हणजे आपली सेंद्रिय शेती. आणि सेंद्रिय शेती कधी पण लॉंग टाइम चालणार आहे, देशी अंडा लॉंग टाइम चालणार आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा त्याचं म्हणजे तुम्ही सुरुवात करसाल ते आम्ही तुम्हाला गायडन्स करू. मार्केटिंगचा तुम्ही विचार करू नका, तुम्ही फक्त जास्त अंडी द्या आम्हाला, विकायचा करू आम्ही तुम्हाला सांगून देतो, तुम्ही इथे तर तुम्ही विकू शकता. त्याच्यामध्ये समजा तुम्हाला काही ब्रँडिंग पॅकेजिंगसाठी समजा सर आलेले ते पण तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. म्हणजे एफ डब्ल्यू डब्ल्यू पीचं आता मी तरी इथं असेल लोकांचा दहा किलोमीटर माझं गाव आहे, पण मी ही संस्था जवळून बघितली अहमदाबादला जाऊन, एकदम चांगली संस्था आहे. महिलांसाठी मेन म्हणजे इतकं काम करते, प्रामाणिकपणे काम करते. इथं ते फक्त फोटो सेशन राहत नाही किंवा आपल्याला फक्त रेकॉर्ड द्यायचा नाही की आम्ही एवढ्या महिलांना भेटलो असं असं नाही. आता ह्या मिटिंगचा खर्च भरपूर झालेला आहे. तिथं तुम्हाला मिटिंगचं म्हणजे फक्त मॅडम आलेले आहे म्हणजे हे फक्त आपलं चाललं म्हणजे चाललं नाही. आता ह्या मिटिंगमधून आम्हाला आउटपुट द्यायचं आहे की आम्ही एवढ्या महिला जोडलेल्या आहे आणि आम्ही एवढ्या महिलांसोबत काम सुरू केलेलं आहे. म्हणजे हे बी खूप मोठं टास्क आहे. नाहीतर यायचं आपलं सांगून जायचं असं नाही. तुमच्यामध्ये बी कॉन्फिडन्स असणं आणणं गरजेचं आहे. तुम्ही बी सुरुवात करायला पाहिजे. जसं मी तुम्हाला त्या आजीचा व्हिडिओ दाखवला, पाच सात वर्षानंतर मी तिला वाटतं की मी रिक्षा चालवावी म्हणून. म्हणजे एवढा डेडिकेशन पाहिजे कामाप्रती, तुम्ही करू शकता. मेन म्हणजे वापर करत नाही, कसं करायचं ते कळत नाही. म्हणजे सोर्सेस पूर्ण आहे आपल्याकडे, पण मग त्याचा कसा वापर, म्हणजे त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आपल्याला, म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या माहिती होत्या. म्हणजे तुम्हाला म्हटले बघा ती फवारणी वगैरे करायच्या वेळेस नाही का, जेव्हा फुलं वगैरे येतात त्यावेळेस फवारणीचं वगैरे ते बोलत होते ना, तर हे सगळं ते सेंद्रिय पद्धतीने करत होते. कारण की रासायनिक पद्धतीने जर केलं तर ते आपल्या मानवसृष्टीवर, जनावरांवर, त्याच्यावर सगळ्यात परिणाम करत असतात. आपली लाईफस्टाईल म्हणजे आपलं जे वय ते कमी करत चालत असतात. तर अं, तिसरा जो विषय होता आपला शेतीचा, त्याच्यामध्ये तो विषय येऊन जातो. आणि हे समजा आपले जालन्यात जसा एक व्हिडिओ आहे.